व्हिडिओ पोस्ट केला होता ज्याच्यामध्ये तुम्ही काही हिंदू काही मुस्लिम समाजाची लोक नमाज पठन करत असल्याचं सांगितलं होतं व्हिडिओ तो कधीचा आहे आणि आज तुम्ही परत मला ज्या वेळेला सोशल मीडियावरून हा व्हिडिओ आला त्यावेळे मी पुरातत्व विभागाच्या अधिकाऱ्यांना आणि महानगरपालिकेच्याही अधिकाऱ्यांना हा व्हिडिओ पाठवलेला आहे पुरातत्व विभागाच्या अधिकाऱ्यांनी मला असं सांगितलं की आम्ही ताबडतोब त्या लोकांना बाहेर काढले म्हणजे ती मंडळी आली होती आणि त्यांनी ती कृती केली हे है, निदर्शनास येत आहे है। म्हटलं कधी केलं होतं हे तर म्हणे की एका शुक्रवारी दुपारी दीडच्या सुमार सुमारास हे कृत्य घडलेलं आहे अशा प्रकारे जर का आपल्या ऐतिहासिक वास्तूंमध्ये कित्येक ठिकाणी आपण पाहतो की कबरी बांधलेल्या आहेत कित्येक ठिकाणी नमाज पडतात आणि मग असं असं हळूहळू करून त्यांची ती जागा वक्फ म्हणून डिक्लेअर करतात अशा प्रकारची कुठलीही कृती पुण्यामध्ये आम्ही होऊ देणार नाही यासाठी पुण्यातला सकल हिंदू समाज एकत्र आहे सर्व धर्मसंस्था आणि सर्व जागरूक हिंदू बांधव भगिनी एकत्र आहेत आणि त्यामुळे आम्ही आज या ठिकाणी आलेलो आहोत व्हिडिओ कधी दिसतोय नेमका तो मला व्हिडिओ रिसेंट मिळालेला आहे आणि अधिकाऱ्यांच्या म्हणण्यानुसार तो शुक्रवारचा दीड वाजताचा असावा पर्यटन सार्वजनिक सार्वजनिक ठिकाणी किंवा पर्यटन स्थळी पद्धतीने धार्मिक प्रार्थना करू नये याबाबतची काही नियम आहेत का याबाबतचं काही कायदेशीर यांच्यावरती कारवाई होऊ शकते का व्हायला पाहिजे हळूहळू करून हे लोक नमाज पडतात आणि मी स्वत वक्फच्या नवीन कायद्याचा अभ्यास करण्यासाठी जो गट होता त्या कमिटीमध्ये होते वक्फ बाय युजर ज्या ठिकाणी ते नमाज पडायला सुरुवात करतात कालांतराने ती जागा आमची आहे वक्फची आहे म्हणून क्लेम करतात आणि म्हणून आम्ही सगळेजण सजग आहोत या संदर्भात कडक कारवाई केली जावी ज्यांनी या ठिकाणी येऊन नमाज पडला पर्वतीमध्ये सुद्धा अशा काही घटना आढळलेल्या आहेत सारसबागेमध्ये अशा काही घटना आढळलेल्या आहेत त्यामुळे आता हे जे काही हातपाय पसरणं चालू आहे याचा वेळीच पायबंद केला